जत तालुक्यात अवकाळी पावसाने नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंचनामे करून मदत द्या, शिवसेना नेते माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली मागणी. जत तालुक्यामध्ये गेल्या पंधरा दिवसापासून अवकाळी पावसाने शेतकऱ्याचे मोठे नुकसान झाले असून अनेक गरीब शेतकऱ्यांचे पत्रे उडून गेलेले आहेत. अनेक शेतकऱ्यांच्या पिकाचे, शेतजमिनीचे मोठे नुकसान झाले आहे. खरीपपूर्व मशागतीची कामे यामुळे संपूर्णपणे वाया गेली असून फळबागा, भाजीपाला व इतर उभ्या पिकांना पावसाचा मोठा फटका बसला आहे. त्यामुळे जत तालुक्यातील प्रशासनाने तातडीने या शेतकऱ्यांचे पंचनामे करून त्यांना मदत मिळवून द्यावी अशी मागणी जत तालुका शिवसेनेचे उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे. ते म्हणाले की जत तालुका हा सांगली जिल्ह्यातील सर्वाधिक दुष्काळी तालुका म्हणून ओळखला जातो. दरवर्षी अवकाळी पावसाने या शेतकऱ्याचे मोठे नुकसान होते. याही वर्षी जत तालुक्यामध्ये मोठे नुकसान झाले आहे. अमृतवाडी येथील अनेक शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. काल रामपूर येथे काही शेतकऱ्यांचे पत्रे उडालेले आहेत. काही ठिकाणी डाम पडलेले आहेत. शेतकऱ्याची वीज गेल बंद आहे. त्यामुळे तातडीने या ठिकाणी पंचनामे सुरू करण्यात यावेत. राष्ट्रीय आपत्ती सहाय्यता निधी अंतर्गत शेतकऱ्यांना मदतीची कार्यवाही राज्य सरकारने तातडीने करावी अशी मागणी शिवसेनेचे तालुका उपप्रमुख माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.